एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली राजस्थानच्या पोखरण वाळवंटात एक स्फोट झाला, ज्यामुळे संपूर्ण जग हादरून गेलं. हा अणुबॉम्बचा स्फोट होता. भारताने आपल्या अणुशक्तीचा जगासमोर पहिल्यांदाच जोर दाखवला होता. पण ही कहाणी तिथे सुरू झाली नाही. ही गोष्ट सुरू झाली होती तब्बल तीस वर्षांपूर्वी एका असामान्य माणसाच्या असामान्य स्वप्नामधून. त्यांचं नाव होतं डॉक्टर होमी जहांगीर भाभा. भारतीय अणुशक्तीचे ते जनक. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्यांनी टी I F R म्हणजे Tata Institute of Fundamental Research सुरू केली. त्यानंतर त्यांनी बी ए आर सी म्हणजेच भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना केली. तेव्हा पाश्चिमात्य देशांना वाटत होतं, भारत आणि अणुबॉम्ब शक्यच नाही. पण भाभा यांचा विश्वास अढळ होता की भारताला अणुशक्ती राष्ट्र नक्की बनवणार. दुर्दैवाने एकोणीसशे सहासष्ट मध्ये एका विमान दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झाला, पण त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांचं स्वप्न तसंच जपलं. अखेर अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी भारताने पोखरणमध्ये पहिली अणुबॉम्ब चाचणी यशस्वीरित्या पार पाडली. शांततेसाठी, आत्मसंरक्षणासाठी आणि जगाला संदेश देण्यासाठी. homibhabha तेव्हा हयात नव्हते, पण त्यांचं स्वप्न पूर्ण झालं होतं. भारत अणुशक्ती राष्ट्र बनला होता.